हनुमान जयंतीच्या दिवशी वेळात वेळ काढून वाचा ऐका हनुमान जन्मकथा मिळेल उदंड आयुष्य एप्रिल बारा रोजी हनुमान जयंती आहे त्यानिमित्त वाल्मिकी रामायणात दिलेली ही हनुमान जन्माची कथा नक्की वाचा ऐका एप्रिल बारा रोजी हनुमान जन्मोत्सव हनुमान जयंती दोन हजार पंचवीस आहे त्यानिमित्ताने हनुमंताची वाल्मिकी ऋषींनी लिहिलेली कथा जाणून घेऊया आणि जन्मोत्सवाच्या तिथीला अर्थात एप्रिल बारा रोजी पहाटे सूर्योदयाच्या वेळी सहा चाळीस मिनिटांनी कथेचे पूर्णवाचन करून हनुमंत जन्मोत्सव साजरा करू हनुमान हा अंजनी व केसरी यांचा पुत्र असून त्याची माता अंजना ही मूळची शापित अप्सरा होती अत्यंत असलेल्या या अप्सरेचे नाव होते एकदा एका तपस्व्याचा अपमान केल्यामुळे त्या ऋषींकडून तू वनरी होशील असा शाप मिळाला तिने पुष्कळ विनवणी केल्यावर तिला इच्छेनुसार वारी किंवा मनुष्य रूप धारण करण्यास समर्थ होशील असा शाप मिळाला त्यामुळे ही अप्सरा कपिओनित कुंजर या वानरा ची मुलगी अंजना मनुन जन्माला आली हनुमान जयंती दोन हजार पंचवीस बारह अप्रैल को हई इस अवसर पर आए जाने ऋषि वाल्मीकि द्वारा लिखित हनुमान की कथा और उनके जन्म के दिन यानी 12 अप्रैल को सूर्योदय के समय सहा बजे आए 40 मिनट में कथा सुनाकर हनुमान का जन्मदिन मनाए हनुमान अंजनी और केसरी के पुत्र है और उनकी माता अंजना मुलता एक शापित अप्सरा थी इस अत्यंत सुंदरी अप्सरा का नाम पूंजी स्थला रखा गया एक बार एक तपस्वी का अपमान करने पर ऋषि ने उसे श्राप दिया कि तुम बंदर बन जाओगे काफी अनुनय विनय के बाद उसे श्राप मिला कि वह इच्छानुसार योद्धा या मानव का रूप धारण कर सकेगी अत इस अपसरा ने कप्युनी में कुंजर नामक वानर की पुत्री अंजना के रूप में जन्म लिया अंजना का विवाह पुढ़े वननराज केसरीशीला तो सुमेरु पर्वतावर विहार करण्यासाठी पत्नी अंजनी सहाला असता तिथे मंदपने वाहत असलेल्या वायूने तिचे अप्रतिम लवने पाहिले आणि तो झाला त्याने केसरीच्या शरीरात प्रवेश केला यथावकाश एक दिवस पूर्व दिशेला बालरवी उदयाला आला आणि त्यावेळी अंजनेने एका तेजस्वी बालकाला जन्म दिला मरुताचा पुत्र म्हणून बाळाचे नाव मारुती असे ठेवण्यात आले हनुमान कोणत्या दिवशी जन्माला आला याबाबत भिन्न मते आहेत प्राचीन काळापासून वैदिक तांत्रिक पौराणिक ललित सर्व प्रकारच्या वाङ्मयात हनुमानाच्या जन्मासंबंधी भिन्न भिन्न कथा दिल्या आहेत वाल्मिकी रामायण हे सर्व रामायणात आद्य मानले जाते यात हनुमानाचा जन्म कोणत्या वेळी झाला याचा उल्लेख नाही परंतु जन्मकथेचा उल्लेख तीन वेळेस आला आहे यात हनुमानाने जन्मानंतर फळ समजून सूर्याचा ग्रास घेण्याचा यत्न केला असे वर्णन आहे यावरून निष्कर्ष निघतो की हनुमानाच्या जन्माच्या दुसऱ्या दिवशी अमावस्या असावी सूर्यग्रहण असल्याने राहूचा उल्लेख आढळतो आनंद रामायणात हनुमानाची जन्मवेळ सांगितलेली नाही पण एका श्लोकात उल्लेख आहे की हनुमानाचा जन्म चैत्रातील पौर्णिमेला अरुणोदयाचे वेळी झाला असावा या विवेवचनावरून हनुमानाच्या जन्मासंबंधी मतभिन्नता लक्षात येईल मंगळवार आणि शनिवार दोन्ही दिवशी त्याची पूजा करण्याची प्रथा आहे याचे कारण असे की दोन्ही वार त्याचे जन्मदिवस वार मानले जातात जन्मतिथी म्हणून शुद्ध एकादशी पौर्णिमा वद्य चतुर्दशी आणि अमावस्या अशा विविध तिथी व चैत्र आणि कार्तिक हे महिने त्याच्या जन्मसंदर्भात सांगितले जातात